परभणी शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरातील संविधानाची प्रतिकृती मंगळवारी सायंकाळी 4:30च्या सुमारास एका समाजकंटक इसमाने जागेवरून काढून तिचा अवमान केला. या कृतीचा निषेध करण्यासाठी माननीय निवासी जिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांना निषेधाचं पत्रक देण्यात आलं. ही कृती करणाऱ्या समाजकंटकास योग्य ती कारवाई करून शासन करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. निवासी जिल्हाधिकारी यांना निषेध पत्रक देताना भारतीय जनता पार्टीचे अनुसूचित जाती मोर्चा अध्यक्ष मारेप्पा कंपली, बाबूराव संगेपाग, महेश बनसोडे, प्रवीण कांबळे, अनंत गोडलोलू, बाबा करगुळे, भीमराव आसादे, अजित गादेकर, गौतम कसबे, राजू सुर्वे आदी उपस्थित होते.
मी भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष मारेप्पा कंपले. आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात येते की परभणी येथील संविधानाची प्रतिकृती जागेवर हलवल्याबद्दल एका समाजकंटकाने सर्व भारतीयांचे मन दुखवले. संविधान एक पवित्र ग्रंथ आहे, सर्व भारतीयाच्या मनात ठासून भरलेला आहे. त्या ग्रंथाचा अपमान म्हणजे सर्व भारतीयांचा अपमान आहे. त्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी व भारतीय अनुसूचित जाती जमाती मोर्चाच्या वतीने निषेध नोंदवण्यासाठी कलेक्टर यांना निवेदन देण्यात आलेले आहे. त्या समाजकंटकावर कठोरमध्ये कठोर असली कारवाई होण्यात यावी अशी विनंती केलेली आहे.
भारतीय जनता पार्टी solapur शहर व अनुसूचित जाती मोर्चा यांच्या वतीने परभणी येथे घडलेल्या संविधानाच्या प्रस्ताविकेबद्दल जो अवमान त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे त्याच्या निषेधार्थ आज solapur जिल्हाधिकारी यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलं व या घटनेचा तीव्र निषेध आम्ही या ठिकाणी करतो. भारतीय राज्यघटना ही या देशामध्ये सर्वांना प्रिय अशी घटना आहे. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी म्हणतात की या देशामध्ये गीता, बायबल, कुराणपेक्षा जर सर्वोच्च कुठला ग्रंथ असेल तर तो भारतीय राज्यघटना आहे. अशा राज्यघटनेचा परभणी येथे त्याच्या प्रस्ताविकेचं या ठिकाणी अवमान करण्यात आला. त्या घटनेचा भारतीय जनता पार्टी solapur शहर या ठिकाणी तीव्र निषेध करत आहे. अशा घटना वारंवार घडू नयेत. जर अशा या घटना घडल्या तर भारतीय जनता पार्टी येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन उभं करेल व भारतीय राज्यघटनेचा अपमान कधी भारतीय जनता पार्टी सहन करणार नाही. आज आम्ही या ठिकाणी ठासून सांगत आहोत.